नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण येथील तहसीलदार कार्यालयावरती आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी मोर्चा काढण्यात येणार आहे. रयत क्रांती संघटनेच्या वतीने फलटण येथील तहसीलदार कार्यालयावरती मोर्चा काढण्यात येणार आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी रयत क्रांती संघटना आणि शेतकरी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जनावरांचा प्रश्न या ठिकाणी गंभीर बनलेला आहे. जर्सी गायांच्या खोंड तसेच भाकड जनावरांचा प्रश्न गंभीर बनलेला आहे आणि या गोवंश बंदी कायद्यामध्ये तात्काळ बदल करावा, तसेच जर्सी गायची खोंडे आणि जर्सी गाई भाकड जनावरे यांना या ठिकाणी शेतकऱ्यांना अडचणीतून मुक्त करावे, यासाठी रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून फलटण येथील तहसीलदार कार्यालयातील मोर्चा काढण्यात आला आहे. विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत, त्याचबरोबर रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सागर सदाभाऊ खोत यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा फलटण तहसीलदार कार्यालयावरती काढण्यात येणार आहे. या ठिकाणी फलटण येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौक या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी जमू लागले आहेत. आपण या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नेमका हा मोर्चा कशासाठी काढण्यात येणार आहे? मोठ्या संख्येने या ठिकाणी शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत. फलटण तहसीलदार कार्यालयावरती काही वेळातच हा मोर्चा जाऊन धडकणार आहे आणि त्या ठिकाणी फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांना निवेदन देण्यात येणार आहे. गोवंश बंदी हत्या कायदा जो करण्यात आला आहे तो त्या कायद्यामध्ये बदल करा, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या ज्या काही विविध मागण्या आहेत त्याही या निवेदनामध्ये समावेश करण्यात आला आहे. आपण या ठिकाणी रयत क्रांती संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर कार्यकर्ते आहेत, यांच्याही आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपण पाहू शकता, कांद्याला प्रति किलो 30 रुपये हमी भाव द्या, त्याचबरोबर उसाला प्रति टन 4000 रुपये भाव द्या. गोवंश हत्या बंदी कायद्यातून जर्सी गाई, जर्सी बैल, म्हशी, रेडे हे वगळण्यात यावे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना लुटणाऱ्या बोगस शेतकऱ्यांचे बचाव आंदोलन, त्याचबरोबर शेतकऱ्यांना स्वातंत्र्य, आत्मनिर्भर भारत अशा टॅगलाईन असलेले फलक या ठिकाणी हातात घेण्यात आले आहेत. आणि आता हा मोर्चा अगदी काही वेळातच या ठिकाणी फलटण तहसीलदार कार्यालयावरती निघणार आहे. या ठिकाणी खंडूशेठ करचे आहेत, संघटनेचे धडाडीचे आधारस्तंभ आहेत. काय नेमकं या मोर्चाचं उद्दिष्ट असणार आहे? सुरुवातीला शेतकऱ्यांना आवाहन करा, काही वेळात या ठिकाणी मोर्चा सुरू होणार आहे.
आता थोड्याच वेळात मोर्चा सुरू होत आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणात जमा झालेला आहे. आमची सरकारकडे ही मागणी आहे, गोवंश हत्याबंदी कायद्यात.
आज लोक जर्सी गायांची नवजात जन्मलेले खोंडे तसेच भाकड गाई रस्त्याला सोडून द्यायला लागलेले आहेत. याचा लोकांना खूप मोठ्या प्रमाणात उपद्रव होत आहे. त्यामुळं लोकांची पिके नेस्तनाबूत होत आहेत. या जनावरांना, गायींना खोंडे फिरणारी कुत्री खात आहेत आणि ते कुत्रे एकदा चटवले की उद्या शेरडांवर हल्ला करायला लागलेले आहेत. लहान मुलांच्यावर हल्ले करायला, शाळेत जाणारे हल्ले करायला लागले. त्यामुळे ग्रामीण भागात हा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. तसेच दुधाचे दर सातत्यानं घसरत आहेत आणि राहुरी विद्यापीठानं 1 लिटर दुधाला उत्पादित करण्यासाठी 54 रुपये खर्च दाखवला आहे. प्रत्यक्षात मात्र एक तर 30-32 रुपये दर मिळत आहे. त्यामुळं दुधाला कमीत कमी 40 रुपये हमी भाव. आणि आज पाहताय अतिवृष्टीमुळे लोकांची पिकेचे पिके वाहून गेलेले आहेत, दुष्काळातही नुकसान झालेले आहेत. पाठीमागं पिकांना दर नसल्यामुळं शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, त्यामुळे कर्जमाफी पाहिजे. आणि तसेच साखरेला 40 रुपये आधारभूत किंमत करावी. त्यामुळे कमीत कमी 4000 ते 4500 रुपयापर्यंत ऊसाला दर मिळेल टनाला. आणि कांद्याचा हमीभाव आज आपण पाहतोय, या दिवाळीच्या तोंडावर, गणपतीच्या तोंडावर कांद्याचे प्रचंड दर वाढलेले असतात. लोकांनी मोठ्या प्रमाणात खर्च करून कांदा साठवणूक केलेला आहे आणि तो सडायला लागलेला आहे. आणि यासाठी कांद्यालाही हमीभाव 30 रुपये करावा ही अशी आमची मागणी आहे.
या ठिकाणी आणखीन काही शेतकरी आहेत. तुमचं नाव सांगा, कुठून आलाय नेमकं?
कुसूर.
काय मागण्या आहेत तुमच्या नेमक्या?
काय कांद्याला दर मिळावा, शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी.
तुमचं नाव काय?
संजय येळे.
या ठिकाणी आणखीन काही कार्यकर्ते आहेत, त्यांचे आपण जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा.
सोमनाथ खलाटे, शिरष्ट सांगवी.
कुठून आलाय तुम्ही? अबोशेटे.
दुधाला भाव नाही काय विकायला म्हणलं तर.
या ठिकाणी ज्येष्ठ कार्यकर्ते, धडाडीचे नेते अमोल खराडे आहेत. किती वाजता मोर्चा सुरू होणार आहे?
मोर्चाला बरोबर इथून 12:30 वाजता क्रांतिसिंह नाना पाटलांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून मोर्चाला सुरुवात होणार आहे.
कोण कोण या नेते मंडळी कोण कोण या मोर्चाला येणार आहेत संबोधित करण्यासाठी?
महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री, रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, शेतकऱ्यांचे नेते आदरणीय सदाभाऊ खोत या मोर्चाला संबोधित करण्यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सागरभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा या ठिकाणी क्रांतिसिंह नाना पाटील चौकातून निघणार आहे.
आणखीन काही शेतकऱ्यांना काय आवाहन करेल? ताबडतोब मोर्चा सुरू होण्याला वेळ आहे अजून.
ताबडतोब दूध उत्पादक शेतकरी बांधवांना माझी विनंती राहील की हा मोर्चा आपल्या व्यवसाय वाचवण्यासाठी आहे. या मोर्चाच्या माध्यमातून आपण सरकार दरबारी जो आज आपल्या पुढे गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे, गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे महाराष्ट्र राज्यातील दूध उत्पादक शेतकरी या ठिकाणी अडचणीत आला आहे. त्यामध्ये त्याच्या गोट्यामध्ये जर 10 गायीचा गोठा असेल तर 1-2 गायी त्या ठिकाणी दूध न देणाऱ्या आहेत. त्यामध्ये विविध कारणे आहेत. काही गायी लागवड राहत नाहीत, काही गायी मस्टडीज झाल्यानंतर न त्यांचे 2 सड गेले, 1 सड गेला तर त्या दुधाला कमी येतात. अशा गायी शेतकऱ्याला परवडायला परवडत नाहीत आणि त्याचबरोबर तिचे होणारे खोंड आहेत, ह्याचा गंभीर प्रश्न या महाराष्ट्र राज्यामध्ये उभा राहिलेला आहे. आणि या सर्व गोष्टींमुळे या ठिकाणी दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आला आहे, त्याला हा धंदा परवडनासा झाला आहे. आज जर त्या खोंडाला 5 लिटर दूध पाजायचं झालं तर आजचा दर हा 35 रुपये आहे. तिसा पाचा 150, जवळपास 160-70 रुपये त्याच्यावर खर्च होतो. एका गायीच्या माध्यमातून शेतकऱ्याला महिन्याकाठी जर त्यानं अभ्यासू व्यवसाय केला, ढोबळ मनानं केला तर त्याला शेण सुद्धा हातात राहत नाही. अभ्यासू व्यवसाय केला तर त्याला 1700 ते 1800 रुपये एका गायीच्या मागे राहतात. आणि जर त्या दूध उत्पादक शेतकऱ्यानं त्या खोंडाला महिन्याकाठी जर 3.5 3.75 हजाराचं दूध पाजलं तर त्याला कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी पडताळ राहत नाही, शेतकरी अडचणीत येतोय. म्हणून आमची हात जोडून सरकारला विनंती राहणार आहे की गोवंश हत्याबंदी कायद्यामधून तुम्ही या ठिकाणी शेतकऱ्याला ची जर्सी गाय असेल, होस्टेन गाय असेल, म्हैस असेल, ही या कायद्यातून वगळा. काल आम्ही साखरवाडी पंचकृषीमध्ये फिरत असताना एक आमची माता भगिनी, जिचा दुधाचा व्यवसाय आहे, 2 गायी तिच्याकडे होत्या. त्या माता भगिनीनं एक गाई शेतकऱ्याला विकली. 4 महिने वेलेली झाली होती गाय, ती विकली त्या ठिकाणी शेतकऱ्याला. का तर तिच्या पोराला इंजिनिअरिंगला त्या ठिकाणी तिला पैसे भरायचे होते, 45,000 रुपये तिला भरायचे होते. तिनं 42,000 रुपयाला गाय विकली, इसारावर विकली आणि काही गोरक्षकांनी ती गाडी अडवली व्यापाऱ्याची आणि व्यापाऱ्यांना तिनं 500 रुपयाच्या त्या ठिकाणी इसारावरती गाय दिली होती. ती गाय आज गोशाळेमध्ये गेलेली आहे. असं असंख्य महाराष्ट्रात प्रसंग घडलेले आहेत. तिनं त्या ठिकाणी तिचा व्यवसाय मोडून पोरं शिकवली, शिकवण्याचा तिचा उद्देश होता आणि तोही उद्देश त्या ठिकाणी साध्य झालेला नाही. अशा गोरक्षकांवर कडक कारवाई झाली पाहिजे की ती गाई त्या बिचारीनं व्यापाऱ्याला विकली होती, तो व्यापारी ती 10-12 लिटरची गाई खाटी गाई नव्हती तरी सुद्धा ती गाई त्या ठिकाणी की गोरक्षकांना अडवली. आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्रात जर सुरू राहिलं तर हा धंदा मोडल्याशिवाय राहणार नाही, दूध उत्पादक शेतकरी कर्जाच्या बोजाखाली गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आमची सरकारला विनंती राहील की तुम्ही जर ह्या प्रश्नामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्याची बाजू घेतली नाही, हा कायदा जर तुम्ही या ठिकाणी यामधून जर्सी गाय, होस्टन गाय, म्हैस वगळली नाही तर दूध उत्पादकाच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. लोकसभेला या दूध उत्पादकांना तुम्हाला तुमची जागा दाखवलेली आहे. विधानसभेच्या वेळेस हा दूध उत्पादक शेतकरी तुमच्या बरोबर गेला, तुम्ही अनुदान 5 रुपये दिलं, लाडक्या बहिणीला पैसे दिले, या ठिकाणी तुम्ही विविध योजना आणल्या म्हणून तुमचं सरकार आलंय. परंतु हा जर दूध उत्पादक शेतकरी एका खोंडाला जर 4000 दूध पाजत असेल तर आमची लाडकी बहीण तुमचं 1500 रुपये स्वीकारणार नाही, हे तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या.
आणखीन काही कार्यकर्ते आहेत, तुमचं नाव सांगा.
सुनील मुळीक, सांगवी, बारामती.
काय नेमकं मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या जे गोरक्षक आहेत ते गाड्या अडवली जाते त्यांनी आणि त्या गोशाळेमध्ये काय नेल्या जातात. गोशाळेमध्ये तिथं बघितलं तर गोशाळेतील जे गोरख हे आपले गोशाळेवाले तिथं गायांची व्यवस्था त्यांना अनुदान दिलं जातं. तिथं आमच्याकडून 300-400 रुपये गाय प्रति दिवसाआड पैसे घेतले जातात. अशा कितीतरी अडचणी आमच्यावरती आलेल्या आहेत. त्या अडचणीला सामोरे जाण्यासाठी आम्ही इथं सगळेजण उभा आहे.
आणखीन काही कार्यकर्ते आहेत, तुमचं नाव सांगा.
मी सुहास त्र्यंबक पोनकुले, शिरवली, बारामती.
हा, काय मागण्या आहेत नेमक्या?
ह्या गोरक्षक थांबवा. जर डिपार्टमेंटने गाडी अडवली तर डिपार्टमेंट सोडतंय, पण RTOने अडवले तरी कागदपत्र बघून सोडतंय, परंतु ही गोरक्षकवाले ड्रायव्हरला हानमार करतात, त्या मालकाला हानमार करतात, गाय घेऊन जातात. ती गाय तिथं गेलं तर गाय बघायला नाही. आज गाय जर आणायची म्हणलं व्यापाऱ्याला किंवा शेतकऱ्याला तर तिथे ड्रायव्हर सुद्धा गाडी बसायला तयार नाही. कशामुळे ते त्यांना मार मिळतोय आणि त्यांना जर तिथे पैसे दिले तर ती गाडी सुटती. 5,000 10,000ची मागणी होती, ही पहिली शासनाने थांबवावी.
आणखीन काही या ठिकाणी आहेत, तुमचं नाव सांगा, कुठून आलाय?
सोमन तळीवलं.
नाव सांगा तुमचं.
विशाल शिपकोले.
काय मागणी आहे तुमची नेमकी?
माझं एकच मागणं शेतकऱ्यांसाठी आहे. जर आंदोलन कुठं चालू झालं तर सर्व शेतकऱ्यांनी रस्त्यावर जर आलं तरच आपला फायदा आहे. आपण सरकारला दोष देतो, पण आज आपले शेतकरी जर रस्त्यावर यायचे म्हणलं तर येत नाहीत. मला काम आहे, मला अमकं आहे, मला तमकं आहे. पण शेतकऱ्यांनी आपला हक्क आपण स्वतः मागून घेतला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
तुमचं नाव सांगा, कुठून आलाय?
हनुमान शिपकुले, सोमंतळी.
समुद्रहून आलाय. काय मागणी आहे नेमकी?
आमची गाय खोंडाची लिवाट यांनी लावावी लवकरात लवकर.
आणखीन काही या ठिकाणी फलकला धरून शेतकरी उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने शेतकरी या क्रांतिसिंह नाना पाटील चौकात जमू लागले आहेत. तुमचं नाव सांगा.
बाजीराव खराडे, तडवळ.
कुठून आला तुम्ही? काय मागणी आहे नेमकी?
जे बारकिली वासरं आम्हाला नाहक सोडून द्यावी लागतात, ते कुत्र्याने फाडतात, ती कुत्री एखाद्या वेळेला माणसाला फाडाय कमी करणार नाहीत. यासाठी निदान गाई, जर्सी गाई, वासरं आणि भाकड गायींच्यासाठी सुद्धा कायदा वेगळा करावा, एवढंच आमचं म्हणणं आहे शेतकऱ्यांच्या.
तुम्ही कुठून आलाय?
तडवळे.
तुमचं नाव सांगा.
मोहन खराडे.
तुम्ही कुठून आलाय?
महादेव खलाटे, बारामती.
काय मागणी आहे नेमकी?
मागणी म्हणजे आमची अशी की ह्या सरकारनं आम्ही जन्मल्यापासून असं कवा झालंच नव्हतं. आता ही सरकार आलंय, ह्या सरकारचं आम्हाला काहीच कळाना, हिंदूवादी का मुस्लिमवादी ती बी कळाना. त्यामुळे ही सरकार कसे सरकारनंच बघावं आता.
या ठिकाणी आणखीन काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
गणेश खराडे.
कुठून आला तुम्ही?
तडवळे.
काय नेमकी मागणी आहे तुमची?
काय गुरांचाच आपण म्हशी आता गोठा केलाय, आता रेट का आपलं हाय रेट काय, आपण दूध पाजतोय पाजतोय, पण त्यांना जरा दर आला तर आपल्याला पुढे हे ना रेट सांभाळायला चान्स, नाहीतर आपण काय करायचं त्यात? परवडलं पाहिजे ना आपल्याला पण. तीच इच्छा आहे की सगळ्या सरकारने सही दिलं पाहिजे, ध्यान दिलं पाहिजे, काय करावं काय नाही.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकता, हा मोर्चा आता काही वेळातच ठीक 12, 12:15 वाजता हा मोर्चा फलटण तहसीलदार कार्यालयावरती निघणार आहे. फलटणच्या क्रांतिसिंह नाना पाटील चौक या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी जमू लागलेले आहेत आणि अगदी काही वेळातच या ठिकाणी रयत क्रांती संघटनेचे संस्थापक आमदार सदाभाऊ खोत, त्याचबरोबर रयत क्रांती संघटनेचे प्रदेश अध्यक्ष सागरभाऊ खोत हे या ठिकाणी येणार आहेत, या मोर्चाचे नेतृत्व करणार आहेत. आणि जो शेतकऱ्याचा जो गंभीर प्रश्न बनलेला आहे, जर्सी खोंडाचा प्रश्न गंभीर बनलेला आहे, त्याचबरोबर भाकड जनावरांचा प्रश्न गंभीर बनलेला आहे, याला कुठेतरी गोवंश हत्या बंदी कायद्यातून वगळावं असं मागणी या ठिकाणी या रयत क्रांती संघटनेचे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर जे काही शेतकरी आहेत यांच्यामधून या ठिकाणी होत आहे. यामुळे आता काही वेळातच हा मोर्चा फलटणच्या तहसीलदार कार्यालयावरती निघणार आहे. काही वेळातच या ठिकाणी मोर्चा आपल्याला दाखवणार आहोत, प्रतिक्रिया दाखवणार आहोत. तुर्तास या ठिकाणी आम्ही थांबणार आहोत, पुन्हा या ठिकाणी आपणासाठी दाखवणार आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनल साठी क्रांतिसिंह नाना पाटील चौक, फलटण. नमस्ते नमस्ते.